दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मोहम्मद शाह अहमद शाह, राहणार मिठी खाडी, सुरत हा त्याच्या कबड्यात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषधांच्या बाटल्या बाळगून सदरच्या बाटल्या तो शोएब खान अजीज खान पिंजारी, राहणार धुळे या चोरटी विक्री करण्यासाठी धुळे शहरात रेल्वे स्टेशन परिसरात आलेला असल्याची अशी बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पोसई प्रकाश पाटील यांनी पथकासह रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेत असता रेल्वे स्टेशन समोर रोडच्या बाजूला एक इसम आपल्या कड्यात एक पांढऱ्या व जांभळ्या रंगाच्या प्लास्टिक गोण्या बाळगताना दिसला. त्याच दरम्यान एक इसम त्याच्या ताब्यातील रिक्षाने त्याच्याजवळ आला व त्याच्या ताब्यात गोण्या होत्या. त्या इसमाने सदर गोण्यात असलेले बॉक्स बाहेर काढून त्यास देत असल्याचे दिसल्याने त्याचा वाजवी संशय असल्याने त्याच्यावर वाचता जागीच छापा टाकून त्यांना पकडले. त्याचे नाव गाव विचारता त्यांनी त्याची नावे मोहम्मद अहमद शाह वय अडोतीस, राहणार मिठाखाडी, निंबायत, आझाद चौक, नुराची मस्जिद, सुरत, ज्या ताब्यात गोण्या असलेल्या शोएब खान अजीज शहा पिंजारी वय चौतीस, राहणार चाळीसगाव रोड, गजानन कॉलनी, धुळे असे असल्याचे सांगितले.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरतवरनं एक इसम N D P S act खाली ज्या बॅन कफ सिरप्स आहेत, कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिलारामाइन कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कफ सिरप आहेत, ते घेऊन सुरत सुरतवरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहेत. तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह वय अडतीस आहे, हा म्हणजे सुरतच्या इथे राहणारा इसम आहे. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं आपल्याला एकूण साठ हजाराचा मुद्देमाल, रिक्षा आणि एकूण त्रेपन्न हजाराचा कफ सिरप असा एकूण एक लाख तेरा हजार रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला असं कळलं की शोएब अजीज शाह पिंजारी वय चौतीस हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे, आरोपी आहे. त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता, तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळे दोन आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे. हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे, त्याच्यामुळे N D P S act खाली आता गुन्हा दाखल केलेला आहे.